नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो मुख्यमंत्री योजना दूत या योजनेची चर्चा सर्वत्र सध्या चालू आहे. तर या योजनेच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातल्या संधी किंवा आपल्या तालुक्यातल्या संधी आपल्याला कशा पद्धतीने सर्च करता येतील याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण ते बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता. सो पहिले सर्वात अगोदर वेबसाईट इथे लक्षात घेणं गरजेचं आहे. W W dot Mahayojanadoot dot O R G ही वेबसाईट इथे या योजनेसाठी लॉन्च करण्यात आलेली आहे. सहा तारखेला या वेबसाईटचं लॉन्चिंग इथे झालेलं आहे. सो मुख्यमंत्री योजना दूत कल्याणकारी योजना आणि नागरिक यांना जोडणारा उपक्रम हा माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांच्या मार्फत इथे राबवण्यात येणार आहे. सो इथे योजना दूत संधी ही टॅब तुम्हाला इथे दिसत आहे. या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने टॅबवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने विंडो इथे ओपन होणार आहे, जिथे ऑलरेडी संधी तुम्हाला दिसत आहेत. तर या ऑलरेडी संधी आहेत, जवळपास नऊ हजार चारशे अठरा पेजेस इथे आहेत आणि एवढ्या संधी ऑलरेडी इथे टाकलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता आंबे आंबेजोगाई, बीड, त्यानंतर बीड, बीडच्या इथे सुरुवातीला दिसत आहेत. तर तुम्हाला लोकेशन टाईप इथे अगोदर घ्यायचं आहे की तुम्हाला रुरलमध्ये काम करायचं आहे की अर्बनमध्ये करायचं आहे. सो तुम्ही रुरल सिलेक्ट केलं, त्यानंतर तुम्हाला डिस्ट्रिक्ट इथे सिलेक्ट करायचं आहे. तुमचा डिस्ट्रिक्ट जो असेल, फॉर एक्झाम्पल बुलढाणा असेल किंवा जळगाव असेल, तर तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. I am not a robot तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि सर्च या टॅबवर तुम्हाला क्लिक इथे करायचे. सो जळगावमधील जेवढ्याही संधी आहेत तर त्या तुम्हाला इथे शो होतील. तुम्हाला जर नगरपंचायत सर्च करायची असेल तर ते सुद्धा इथे ऑप्शन दिलेलं आहे. अमळनेर आहे, भडगाव आहे, भुसावळ, बोदवड, चाळीसगाव, चोपडा, धरणगाव, एरंडोल, जळगाव, जामनेर, मुक्ताईनगर, पाचोरा, पारोडा, रावेर, यावल, फैजपूर, नशिराबाद, सावदा, शेंदुर्णी आणि वरणगाव. सो तालुके प्लस या काही फैजपूर झालं किंवा सावदा झालं किंवा शेंदुर्णी झालं, तर हे असे मोठे गावं आहेत जिथे नगरपंचायत सुद्धा आहे. तर या नगरपंचायतला सुद्धा तुम्ही योजना दूत म्हणून काम करू शकतात. सो त्यांचे इथे सिलेक्ट असं तुम्ही करू शकतात आणि I am not a रोबोटवर click केल्यानंतर सर्च तुम्हाला करायचं आहे. तर इथे तुम्ही क्लिक केल्यानंतर शेंदुर्णी या नगरपंचायतमध्ये टोटल सतरा vacancy आहेत आणि पब्लिश डेट बावीस आठ दोन हजार चोवीस आहे. तर इथे व्ह्यू म्हटल्यानंतर त्या vacancy पूर्ण डिटेल्स तुम्हाला इथे दिसतात. Shendurni Maharashtra, job details, number of vacancy सतरा, ड्युरेशन सहा महिन्याचा असणार आहे. Minimum qualification bachelor and P G and above. Publish date आहे बावीस आठ दोन हजार चोवीस. सिटी शेंदुर्णी, महाराष्ट्र, जळगाव चा तालुका जामनेर येतो. आणि इथे अप्लाय केल्यानंतर तुम्हाला त्या पद्धतीने तुमच्या लॉग इनमधनं तुम्हाला अप्लाय इथे करता येणार आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या तालुका जिल्ह्यावाईज तुम्ही इथे सर्च करू शकता. तुम्हाला जर तुमच्या ग्रामपंचायतमध्ये अप्लाय करायचं असेल तर अर्बन ऐवजी तुम्हाला रुरल इथे सिलेक्ट करावं लागेल. रुरल सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा इथे प्रविष्ट करावा लागेल, जिल्हा जळगाव. त्यानंतर तुमचा तालुका, फॉर एक्झाम्पल तुम्ही धरणगाव तालुक्यासाठी जर अप्लाय करत असाल तर धरणगाव तालुका. आता धरणगाव तालुक्यातील जेवढ्याही ग्रामपंचायत आहेत तेवढ्या ग्रामपंचायत तुम्हाला इथे दिसणार आहेत. त्या ग्रामपंचायतीपैकी पथराड खुर्द या ग्रामपंचायतला तुम्ही क्लिक केलंय, I am not robot तुम्ही क्लिक केलं आणि सर्च म्हटल्यानंतर तर पथराड ग्रामपंचायतीला एक वॅकन्सी आहे. मिनिमम क्वालिफिकेशन त्याचं बॅचलर आणि पी जी अबो आहे आणि या पद्धतीने इथे अप्लाय करून तुम्ही अप्लाय करू शकता. सो आता सध्या आपण आपल्या अकाउंटमधनं लॉग इन नाही आहे, तर त्यामुळे इथे मेसेज येत आहे, you need to have a account before applying this job, please log in or register to proceed. So तुमचं जेव्हा लॉग इन असेल आणि तुमच्या लॉग इनमध्ये सुद्धा या सेम टॅब तुम्हाला दिल्या जातील, तेथून तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. तुमचं लॉग इन करण्यासाठी त्याची प्रोसेस ऑलरेडी व्हिडिओमध्ये आपण रेकॉर्ड केलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. इथे नोंदणीमध्ये जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येणार आहे आणि त्या पद्धतीने तुमची पूर्ण माहिती भरल्यानंतर तुमच्या लॉग इनमधनं तुम्हाला गाव वाईज, तुमच्या नगरपालिका वाईज, तुमच्या ग्रामपंचायती वाईज, तालुका वाईज, जिल्हा वाईज सर्च करून तुम्हाला अप्लाय इथे करता येणार आहे. सो असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही संपूर्ण माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.